दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज अ, या व्हिडिओमध्ये दोन दिग्गज गाडा मालक आहे महाराष्ट्राचे दिसतात, अ, आकाश शेठ राऊत आणि हेमंत शेठ फुलोरे. आणि आज आपला पुन्हा पहिरा पालून आज गुलाल झालाय, काय सांगा?
अ, याचा श्रेय सर्व माझे काका प्रवीण प्रवीण भाऊ राऊत यांना सर्वांना यांना सर्व देतो. कारण का <clears throat> मागच्या दो दोन अड्ड्यामध्ये, एक अड्ड्यामध्ये आमचा बबलू शेठचा हरण्या आणि माझा लखन ही छान अशी गाडी पळालेली खिडकाळीला. त्याच्यानंतर बैल अ, घाटावर गेल्यानंतर मग परत एकदा बिंजोडचं मैदान पुकारलेलं, तेव्हा आम्ही मैदानात गाडी नव्हती पळवलेली. पण आज परत एकदा ही गाडी पळालेली आहे, छान अशी गाडी पळालेली आहे. फक्त एकच विषय असा आहे की माझी दोस्तीमध्ये शरद झालेली आहे, समीर भोईरची माझी शरद होत नाही, पण बबलू शेठचे आणि अ, अ, त्या समीर शेठची शरद कुठेतरी होत असेल, त्याच्यामुळे ती शरद झाली, त्याच्यामुळं आपण विन झालेलो आहे.
नक्कीच ना, आम्ही पाहिलं ना थोडं सुट्टीवरती थोडा उन्नीस बीस झाला, पण गाडी निघाली पुढे.
हो, उन्नीस बीस झाला, कारण का लखनला उडी नव्हती मिळाली, लखन अं, म्हणजे ठेपाळलेला, त्याच्यामुळे.
अ, आपल्या अ, भोलाच्या सोबत लखन पण पाहिलेला आहे याच्या आधी.
अ, कसं आहे, बैलगाडी क्षेत्र आहे, आ- दोस्तीमध्ये पण काय चालतो, काय अं, अर्जित चालते. कारण का मागच्या वेळेस माझ्यासोबत तो समीर शेठ भोईर यांचा भोला पळाला होता. आज उद्या सकाळ परत आमचा पैराही सुद्धा एकत्र होऊ शकतो. शर्यतीचं काय, शर्यतीमध्ये अर्जित असते, मैत्री पण तेवढीच आहे.
नक्कीच ना, आजच्या शर्तीसाठी ना दादा पण आवर्जून आलेत.
हो, भाऊ आवर्जून आलेत, अं, कारण का त्यांना बराचसा वेळ बैलगाडी क्षेत्रासाठी देता येत नाही, पण तरी पण ते टाइम काढून, अं, कारण का एक हाऊस आहे, आमच्या घराला एक नाद आहे, त्याच्यासाठी भाऊ योग्य तो वेळ काढून आम्हाला शर्यतीसाठी देतात.
अ, तीन वेळा उतरवला आपण लखन, पण मला तर वाटतं चार वेळा गुलाल झाला आपला.
हो, चार वेळा, कारण का मागची एक शरद जी होती ती पण जिंकली असती, कारण का ड्रायव्हरच्या चुकीमुळे आपण तिथं पराभव झालेला, नाही ती शरद सुद्धा आपण जिंकलो होतो.
नक्कीच ना, आता ना असंच आम्हाला पुढची आशा लागणार सर का दादा लखन कधी येईल?
लखन आता जोपर्यंत पाऊस पड पडत नाही तोपर्यंत लखन हा मुंबईमध्ये तुम्हाला दिसेल, प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसेल. कारण का आता मला तर वाटतो की याला आजचा अड्डा होईल, याच्यानंतर पाऊस सुद्धा पडू शकतो. पाऊस पडल्यानंतर लखन हा तुम्हाला घाटावर त्याच अं, जोराने, त्याच अं, जोशाने दिसेल.
अ, आपल्या गाडीवर आज ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर, गाडीवर ड्रायव्हर हा म्हणजे माझा काळू ड्रायव्हर, अतिशय जिद्दीचा ड्रायव्हर आणि खरं तुम्हाला सांगतो एकदम घरातली गाडी समजून तो अशी गाडी पळवतो. फक्त त्याकडून चुकी एक अशी झाली की त्यांनी जो फेटा उडवला तो फेटा उडवला नव्हता. त्याला त्याला मी विचारलं, तू फेटा फेकला का? तो बोलला, दादा मी फेटा फेकला नाही, माझ्या डोळ्यावर फेटा आला म्हणून मी तो फेकला. आणि फे फेकला नाही फेटा, त्यांनी काढलेला आहे, तुम्ही बघा वाटलं असं व्हिडिओमध्ये. तर त्याला मी विचारलं, तो तो नाही दादा मी फेटा फेकला नाही.
अं, दादा हाच नियोजन पेडगाव मैदानात दिसणार का?
पेडगावमध्ये शंभर टक्के दिसणार, पण ल- लखनला पण दुसरा पेर आहे आणि बबलू शेटला पण दुसरा पेर आहे, पण त्याच्यानंतर लखन आणि हरण्या ही गाडी तुम्हाला एकदा तरी पळताना नक्की दिसेल.
हारण्याच्या कौतुकास काय सांगाल आपण?
तुम्हाला सांगतो, हरण्या अपराजित बैल आहे आज अं, मुंबईमधला. मला तर असं वाटतं एकच शरद तो हरला असेल, कारण का आज त्यांनी घाटावरची जेवढी नामांकित बक्षिसं होती तेवढी त्यांनी पटकावलेली आहेत. आणि फुल असा स्पीडचा बैल आहे आणि मुंबईचा पब्लिकवर बैल पळणारा असतो, त्याला सर्वात मोठं श्रेय असतं. तसं त्याचा हरण्या हा पब्लिकवरचा बैल आहे. आणि बबलू शेटनी अं, मागच्या वेळेस सुद्धा सारखा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतात, कारण मी आजही बबलू शेटला त्या गोष्टी विचारल्या, पण मी त्यांना पुढचा शब्द बोललो नाही, कारण का बैल हा सगळ्यांना तो बबलू शेटचा मारतो, फक्त बबलू शेटलाच मारत नाही. खरं त्यांचा मुलाच्या रूपात तो हरण्या आहे, पण मी त्यांना पुढचा शब्द बोललो नाही, कारण ते भाऊक होतील शर्यत जाताना, म्हणून मी त्या गोष्टी बोललो नाही. पण खरंच खर एकदम गुणी बैल आहे हरण्या.
नक्कीच ना, आता तुमच्या शर्यती पण होता आणि पहिरे पण होता तो.
हो, अशाच झाल्या पाहिजेत, शर्यती पण झाल्या पाहिजेत, पैरे पण झाले. बैलगाडी क्षेत्र हा जिव्हाळ्याचा खेळ आहे. आपलं आज अं, शर्यत झाल्यानंतर उद्या त्याच पैऱ्यामध्ये पळायचं, त्यालाही आपण जितवायचं, उद्या आपण हरल्यानंतर त्याचा बैल आपण घेऊन आपण सुद्धा जितायचं, हेच असाच खेळ चालला पाहिजे.
अ, आजच्या या गुलालाचं श्रेय कोणाला असेल?
आजच्या गु गुलालाचं श्रेय सर्व आमच्या टीमला आणि सर्व आमच्या राऊत परिवाराला, सर्व आर जी आर ग्रुपला आणि बबलू शेटला सुद्धा.
नक्कीच ना. आता दादाकडे येऊ. दादा, तुम्ही देखील ना तुमची ओळख म्हणजे या घोड्या बैलावरती बसणारे पहिले तुम्ही जॅकी असाल.
सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद. खरंच आज पुन्हा एकदा खूप आनंद होतो आणि माझे जिवलग मित्र म्हणजे बबलू शेठ, आ, आम्ही जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष आम्ही एकत्र अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे. काही बैलांना म्हणजे पळवलेले आहेत आणि त्यांच्या बरोबर असल्या कारण राहत होतो आणि आता पुन्हाच <clears throat> तीच आता मैत्री आमची तशी कायमस्वरूपी आणि पुन्हाच तीच आम्हाला आमची बैल एकत्र पळताना दिसत, त्याचा आम्हाला खूप आनंद होतो. माझे दिवंगत अ, भाऊ मोहन शेठ राऊत आणि बबलू शेठ असे खास दोस्त अ, म- मित्र आणि आम्ही हे पुन्हा एकत्र, हरचंद शेठ असतील ते पण आम्ही एकत्र अशी आमची एकत्र फळी आहे. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये आम्ही कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षापासून ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये, याचा खूप आनंद होतो. आणि आपल्या सर्वांना आता माहीत आहे का मी अ, अ, ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये मी स्वतः जॅकी होतो, मी घोडा बैल हाकलाचो, मी बैलजोडी हाकलाचो. आता हालाकी काय का- काही कारणास्तव मला थोडा राजकारणामध्ये अ, लक्ष द्यावा लागतो आणि माझे अ, बंधू मोहन शेठ राऊत, त्यांचे पुत्र आहेत आकाश राऊत, आमच्या राऊत परिवार राऊत परिवारातले लाडके आहेत आणि पूर्ण धुरा मी त्यांच्यावर सोपवलेली आहे. बैलगाडी क्षेत्राची अतिशय चांगलं आणि उत्तम नियोजन करतात ते आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये नेहमीच विजय प्राप्त करतात आणि जिद्दी आहेत. तसे तसे त्या लखन अ, बैलाचे मालक सर्जेराव माझे खास मित्र आहेत आणि मनोहर शेठ, त्यांनी एका शब्दावर पुन्हा सांगितलं का तर भाऊ मी साताऱ्यावरचा जो अड्डा आहे नऊ तारखेचा तो मी कॅन्सल करतो, पण पुन्हा जर तुमच्या मुंबईमध्ये अड्डा होत असेल तर माझा बैल तुमच्यासाठी पळायला मी पुन्हा पाठवतो.
अ, जसं आता आपण मगाशी उल्लेख केला, खूप वर्षापासून तुमचा संबंध आहे बबलू शेटशी.
तर अ, बैलगाडा शर्यत शौकीनांना एक अजून अपेक्षा असेल याच्या पुढे पण असंच राहावं हे संबंध.
नक्कीच नक्कीच आमच्या संबंधात एक आम्ही जरी एक वर्षाने पण भेटलो ना तरी बबलू शेटला आम्ही तोच मान सन्मान असतो, तेच मान सन्मान मला देत असताना आमची दोस्ती तशीच कायमस्वरूपी असते. म्हणजे ती आता हालाकी आजच ती दोस्ती झाली ना, आजच पायरा झाला असं का नाही, हे- या दोस्तीला कालावधी कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षाचा आहे. म्हणजे तेव्हापासूनचे आमचे संबंध असे जिव्हाळ्याचे.
नक्कीच ना. आता जी हरण्या आणि लखन ते फॅन आहेत त्यांच्यासाठी काय संदेश असेल तुमचा?
खरंच जे फॅन आहेत त्यांचे खरंच खरंच खूप धन्यवाद. कारण बबलू शेठचा जो हरण्या बैल आणि लखन बैल आणि एकत्र येऊन जी गाडी पळते आणि खरंच त्याचा प्रेक्षक आनंद घेतात, फॅन आनंद घेत असतात. मी आता अं, आता ही शर्यत होत असताना मी मधल्या अं, फाटीमध्ये होतो, त्या टायमाला पूर्ण पब्लिक हरण्या हरण्या लखन लखन अशा नावाने ओरडत होते. म्हणजे पब्लिकच्या मनामध्ये ही जोड मनामध्ये त्यांच्या अं, तशीच कायमस्वरूपी आहे. तर त्या बैलाच्या नावाने तो ओरडत होते आणि जेव्हा गाडी विन झाली तेव्हा त्यांचा खूप असं जल्लोष ना अं, म्हणजे उत्साह दिसत होता आणि ह्याच उत्साहामध्ये आम्हाला सुद्धा खूप आनंद होतो.
अ, बबलू शेठ, तुम्ही काय सांगाल, आज महाराष्ट्राची दोन एकत्र पळणारी बैला म्हणजे बिनजोडची असो किंवा तीन फेऱ्याची असो, त्यांचा वेग बघितला तर त्यांच्या वेगाचं फॅन आहेत सर्व लोक आणि ती बैला आज जोडीत पळतात.
नाही, आज लखन आणि हरण्या ही घाटावर पण पळत होती, दोन्ही एकामेकाच्या विरोधात पळत होती घाटाला, पण एकदम रपटपमध्ये व्हायची. शेवटला बैलगाडी क्षेत्र असं आहे का एक बैल पळून काही गाडी होत नाही. लखनला चांगला पायरा असायचा, त्याच्यामुळे लखन हा वडसर नेहमी हरण्याला चढूनच गेलेला. कारण अशी वेळ येत होती की हरण्या की लखन, पण कुठेशीन तरी लखन. आणि आज आकाश शेटनी जो पायरा इथं मुंबईला घडवून आणला, तिथं त्यांनाही समजलं की हरण्याचीच आणि लखनचीच याच्यात कोणी कोणाला तोलमोल करू शकत नाही. म्हणजे नाही लखनवाले हरण्याच्या बद्दल करू शकत नाही, हरण्यावाले लखनच्या. कारण एक जवळ त्यांनी पलवल्याच्या नंतर ते बघितलं. पूर्वी आम्ही ठीक आहे अपोजिशनला पलत होतो बैलांच्या पेऱ्यामध्ये, तेव्हा ती गोष्ट वेगळी होती. आणि राहिला गोष्ट मोहन शेठ, ज्यावेळेस आम्ही खिरकालीला असायचो तेव्हा मी गाडा मालक कमी पण प्रेक्षक म्हणून जास्त आणि धाग्यावरती राहण्याची सवय असायची. प्रवीण शेठ गाडा हाकलालाच असायचे आणि मोहन शेठची गाडी आली का मोहन शेठ स्वतः असायचा, पण त्याचे एवढं बारकाईने लक्ष असायचा की प्रवीण जर काही कमी जास्त चुकला तर माझ्या समोर प्रवीणला शिवीगाली छकड्यावर बसून केलेली आहे ती तशी की प्रवीण तू असा असा केलास, तू असा असा. आणि प्रवीण पण त्या गोष्टीला मान्य करत होता. पण आम्ही लगेच शेठला आवाज द्यायचो, शेठ धावा धावा, म्हणजे एक कुठेशीन तरी ती आवड होती आणि चांगल्यापैकी जीवालाच आमचं दोघांचं संबंध होते. योगायोग आकाशशी जुळले आणि आज आकाशच्या पैऱ्यात पळाला. आणि राहिला विषय, माझी कधी मोठ्या गावल्यांची शरद झाली नव्हती, पण आज त्यांचं नाव होता आणि मी चढून गेलो. प्रेमाने जशी आकाश बोलला की एकत्र बैल पळून एकामेकाच्या शर्ती झाल्या, तर ह्योच आपण पब्लिकला समोरच्यांना दाखवायचा का हे आमची शरद झाली आणि हा आमचा पैरा झाला. जशी आकाशची ना माझी दोघांची आमची पण उसाटण्याला शरद झाली होती. एक वेळा आकाशने मला टाकला, मी एक वेळा आकाशला टाकला आणि आज आम्ही पैऱ्यामध्ये पळातो. हा जर आमचा असा चांगल्यापैकीचा जर प्रवास जर पब्लिकनी जर घेतला तर या खेळाला आपल्याला पुढे नेण्याची चान्सेस चांगले येतील आणि एकामेकाच्या आपापसात प्रेमामध्ये शर्यती पण चांगल्या होतील.
अ, आता आपण उल्लेख केला की मोहन शेठ राऊत यांचा बारकाईने लक्ष असायचा, तेच गुण आता आका दादामध्ये पण दिसतात.
हो, शंभर टक्के, कारण आकाश धाग्यावरतीच असतं आणि पहिला तो निघून जातो एवढाच. किती तसे ड्रायव्हर चेंज झालेला आहे. पूर्वी प्रवीण शेठ ड्रायव्हर असायचा, आता तिथं यांनी कालू ड्रायव्हर केलेला आहे आणि चांगल्यापैकी. आणि असाच मनमिलाव स्वभावात जर गाडी पलवली तर कुठेही बाधा येणार नाही.
अ, कालू ड्रायव्हर विषयी आपण पण काहीतरी बोला ना.
ना कालू ड्रायव्हर चांगला, कालू ड्रायव्हरला ह्यांच्याबद्दल तर जास्त आपुलकी, कारण ज्या वेळेस माझ्या उल्या कालू ड्रायव्हरने पायरा मागला लखनसाठी तेव्हा कालू ड्रायव्हर बोलला की दादा बैल दे, काही अडचण नाही, मस्त गाडी पळायला, आणि मी लगेच कबूल झालो आणि यो पैराच कालू ड्रायव्हरने घडवून आणला. आणि आकाश शेठसाठी काही पूर्वीचे संबंध होते, त्याच्यामुळे मलाही कोणत्या गोष्टीचा त्यांना विरोध करण्याची वेळ आली नाही, मी होकार दिला. आणि जो परत गाडी चांगल्यापैकी पळल प्रवीण शेठ आणि आकाश शेठ सांगतील तो परत मी तशीच जशी घाटावरती घरणिकीचा राजा आणि हरण्या पलवतो त्याचप्रमाणे लखन आणि ही पलवत राहील.
अ, एखाद्या मोठ्या मैदानाला लवकरच मोठी गाडी दिसली पाहिजे.
हो, शंभर टक्के. आणि त्यावेळेस कारण तर माझं नाव साईडला ठेवीन, पण आम्ही मोहन शेठ राऊतच्या नावाने ही गाडी पळवू आणि ही गाडी गुलालात फायनलला ठेवण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच ना, खूप जुने संबंध आहेत हो तुमचे.
हो, श शंभर टक्के ना, सांगतो ना, चांगल्यापैकी संबंध होते. आज ती माणसं जर असती तर अजून आम्हाला कुठं तरी त्यांच्यापासून चांगला अनुभव घ्यायला भेटला असता आणि आम्हाला अजून पण चांगल्यापैकी खेळ करायला आला असता.
अ, लखनमध्ये आपण काय बघतात गुण चांगले असेल?
नाही, लखन पण चांगला पळतो ना. आज हरण्याच्या जोडीला तुम्ही बघितलं असेल, आज हरण्याने मी तुम्हाला बोललो ना आकाश शेठ पण कुठेशीन तरी हरण्या एक दोन वेळा मार खाल्ला, पण तो मार खाण्याचं कारण मी तुम्हाला बोललो की दोन बैलांच्या वरती असतं, त्याच्यात कुठेशीन तरी हार झाली तर ती पचवता पण आली पाहिजे आणि त्याचा नव्याने आपल्याला विचार करून आपण कुठेशीन कमी पडलो, कशात कमी पडलो हे विचार करून जर आपण चांगला पायरा घेतला तर शंभर टक्के कमबॅक करू. आणि त्याच पद्धतीत मी आज लखन घालून लखनच्या ह्याच्यात कमबॅक करण्याचा प्रयत्न करतो.
अ, दादा तुम्ही काय सांगाल?
मला फक्त एक आवर्जून सांगायचं आहे का जसे हे आमचे मैत्रीपूर्ण आम्ही संबंध टिकून जेव्हा हे बैलांचे पैरे करून ज्या शर्यती करतो, तर त्याचा एक आदर्श घेण्यासारखा आहे. तर नवीन पिढीला एक आदर्श घेण्यासाठी अं, क- करता काय तर बाबा बैल पळतात सुद्धा एकत्र आणि बैलांच्या विरोधात्मक शर्यती पण होतात, पण पुन्हा एकत्र येऊन पुन्हा एकत्र येऊन आपण त्या शर्यती करतो, हा आदर्श आहे. आणि ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ठाणे जिल्ह्याची संस्कृती आहे, आपल्याला ही संस्कृती शिकवलेली आहे तर आपण प्रेम भावनाने राहिलं पाहिजे, प्रेमापोटी ह्या शर्यती झाल्या पाहिजे, चुरशीपोटी ह्या शर्यती झाल्या नाही पाहिजे, का जिद्दीपोटी शर्यती झाल्या पाहिजे, तर ह्या शर्यती प्रेमापोटी झाल्या पाहिजे. हेच मला नवीन पिढीला आणि शर्ती शौकीनांना सांगायचं आहे.
चालेल, धन्यवाद. आज तुमचा एक चांगला गुलाल झाला आणि लवकरच ही गाडी आम्हाला पाहायला मिळेल मोठ्या मैदानात.
शंभर टक्के पळायला भेटेल.
आणि चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.